यवतमाळच्या दारव्हा येथे बोलेरो वाहनात आलेल्या सहा दरोडेखोरांनी घरात प्रवेश करून घरातील सासू आणि सुनेला शस्त्र आणि पिस्टलचा धाक दाखविण्यात आला. तसेच दोरखंडाने दोघींनाही बांधून घरातील सोने आणि रोख रक्कम घेऊन पोबारा केला होता. दरम्यान पोलिसांनी सिनेस्टाईल पाठलाग करून सहाही आरोपींना जेरबंद करून सोने आणि रोख जप्त केले. यवतमाळच्या दारव्हा शहरात भरदिवसा दरोडा टाकल्याची खळबळजनक घटना घडली. बंदुकीच्या धाकावर व्यापाऱ्याला लुटून दरोडेखोरांनी तब्बल पंचेचाळीस लाख रुपयाचा मुद्देमाल लंपास केलाय. मात्र पोलिसांनी अवघ्या तीन तासात दोन बंदूक, दोन चाकू आणि पंचेचाळीस लाखाची रकमासह आरोपींना अटक करण्यात आली. ही घटना दारव्हा शहरातील बारीपुरा परिसरातील राम मंदिर जवळ राहणाऱ्या गणेश काळपांडे या व्यापाऱ्याच्या दुकानात घडली. दुकानात आणि घरात शिरून बंदुकीचा धाक दाखवीत पैशासह सोन्याचे मौल्यवान वस्तू हिसकावल्या आणि पसार झाले. घटनेची माहिती मिळताच पोलीस पथकाने तात्काळ तपास सुरू केला. पुसद तालुक्यातील शेंबाळ पिंपरी येथे सापळा रचून अवघ्या तीन तासामध्ये आरोपींना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून दरोड्यात लुटलेला सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी सहाही आरोपींना अटक केली असून त्यांची चौकशी सुरू आहे. दरोड्यातील आरोपींना पोलिसांनी अवघ्या तीन तासात ताब्यात घेतले. त्यामुळे व्यापाऱ्यांनी सुटकेचा श्वास सोडला. एका पांढऱ्या रंगाच्या बोलेरो गाडीतून उतरून बंदुकीच्या धाकावर सोन्याच्या दागिन्यासह रोख रक्कम असा एकूण पंचेचाळीस लाखाचा मुद्देमाल लुटून नेणाऱ्या दरोडेखोरांना यवतमाळ पोलिसांनी अवघ्या तीन तासात ताब्यात घेतल्याने व्यापारी वर्गात मोठी चर्चा सुरू आहे.